दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, हा तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ माना आणि त्याचा स्वीकार करा. तुम्ही धोक्यापासून दूर आहात. जे काही तुम्ही अनुभव करणार आहात त्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्या दिशेने भूतपूर्व आशीर्वाद पाठवत आहेत, त्यामुळे तुमच्या आयुष्यात तो आनंद येत आहे. तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, काही पुढील दिवसात तुम्ही खूप मोठी संपत्ती मिळवणार आहात. तुम्ही या संदेशाला वगळण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा तुमच्यासाठीच दिलेला एक संदेश आणि त्यामार्फत काही संकेत आहेत. तुम्ही याला टाळण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही खूप काही आशीर्वाद स्वतःच थांबवाल. म्हणून मी तुम्हाला आज्ञा करतो, या संदेशाच्या शेवटपर्यंत तुम्ही हा संदेश ऐकून यातील आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करावे. तुमच्या मनातील वेदना, दुःख दूर करणारा हा संदेश तुम्ही ज्या क्षणाला प्राप्त कराल तेव्हापासून तुमची कोणीही फसवणूक करू शकणार नाही. तुमच्यापर्यंत कोणी शत्रूही आला तरी तो तुमच्यावर काहीही करू शकणार नाही. माझे बोल सत्य आहेत. जर तुम्ही ते अनुभव करू इच्छिता तर तुमच्या जीवनाचे कल्याण होईल. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून पुढे चालत राहा. मी तुझे दारिद्र्य आजपासून जाळून टाकणार आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत. मी कधीही तुम्हाला फसवणार नाही. मी फसवे आशीर्वाद देत नाही. माझ्या आशीर्वादाने जो कोणी अनमोल मानून त्याचा मनपूर्वक स्वीकार करतो त्यांना ते प्राप्त होतात. देव तुमच्या जीवनात अनमोल असे बदल करणार आहे. ज्याची तू आत्तापर्यंत वाट पाहत आहे ते सर्व काही तुझ्या मार्गात येत आहे. तू जर या क्षणाला देखील ते स्वीकारण्यासाठी तयार आहेस तर ते घडेल. जी तुझी इच्छा आहे ते तुला मिळेल. जे तुला हवे आहे बाळा, ते तुला मिळणार आहे.
तू कधीही एकटा नाहीस. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहेत. जर तुम्ही हे ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमच्यापर्यंत हा संदेश मीच देत आहे. तुमच्या दिशेने काहीतरी खूप चांगले येत आहे. तुम्ही जे मागता त्याहीपेक्षा अधिक चांगले देण्यासाठी देव तयार आहे. देव तुम्हाला अधिक श्रीमंत व्यक्ती बनवण्यासाठी निवडत आहे. देवाने तुमची निवड केली आहे. ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी होय टाईप करा. जीवनस्तर उंचावणारे आशीर्वाद तुम्ही स्वामींकडून प्राप्त करत आहात. हा संदेश तेच ऐकू शकतील ज्यांच्यावर स्वामी नितांत प्रेम आणि आनंदाचा वर्षाव करत आहेत. जर तुम्हीही आनंदाचा वर्षाव स्वीकार करत असाल तर प्रत्येक क्षणाला तुम्ही स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुम्ही भाग्यशाली आहात, म्हणूनच तुम्ही हा संदेश उघडला आहे. जे कोणी अचानक जरी या संदेशापर्यंत येतील तरीही ते बाळ भाग्यशाली मानले जाईल, कारण त्यांची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी त्यांना देत आहेत. स्वामींचे आशीर्वाद पोहोचतात. तुम्ही अत्यंत आनंदी व्हाल. तुमच्या सर्व काही संकटांचे निरसन होईल. कधीही देवाकडे येताना मनातील विचार स्वच्छ ठेवा. कोणत्याही कोणाबद्दलही काहीही वाईट भावना मनात ठेवू नका, कारण देव त्याचा स्वीकार करतात. जे मनापासून देवाकडे येण्याची इच्छा प्रकट करतात आणि मनाने स्वच्छ आणि निर्मळ असतात, जे कोणाच्या चिंतेने खूप काही असे नकारात्मक बोल काढत नाहीत, तर समोरच्याला थोडा जरी धीर दिला तरी तो घाबरत नाही. त्यामुळे तुम्हीही स्वच्छ मनाचे आहात हे देवाने ओळखले आहे. तुमची पारख झालेली आहे. देव म्हणतात, बाळा, ते स्वप्न तू पाहिले आहे ते सर्व काही आता घडणार आहे. अचानक चमत्कार होणार आहेत. अचानक वाढ आणि अचानक यश तुम्ही तुमच्या आयुष्यात आता अनुभव करणार आहात. वेळ बदलत आहे.
देव कृपाळू आणि दयाळू आहे याचा अनुभव तुम्ही करण्यासाठी सज्ज व्हा. तुम्हाला खात्री पटेल इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत, कारण तुम्ही ते सर्व काही आकर्षित करण्यासाठी पात्र आहात. देव तुमची पात्रता वाढवून तुम्हाला अधिक आशीर्वाद देत आहेत. देव म्हणतात, आता आनंदी व्हा, तुम्ही तुमचा कठीण काळ ओलांडला आहे. आतापर्यंत तुम्हाला चमत्कार वाटू लागले असतील. तुमच्या चांगल्यासाठी जे काही घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. कधीकधी आजूबाजूला घडू लागलेल्या गोष्टीही तुम्ही दुर्लक्षित करता, पण त्याकडे लक्ष पुरवा, कारण त्या सर्व काही एकत्रित करून तुमच्यासाठी घडवण्यात येत आहे. तुम्ही आणि तुमची पात्रता वाढवण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुम्ही ते अपेक्षित आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुम्ही आता सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, तू कधीही एकटा नाहीस. जेव्हा तुला माझी आठवण येते तेव्हा सुद्धा मी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुझ्या पुढे असतो. त्याचप्रमाणे आज देखील या संदेशाच्या रूपात मी तुझ्या पुढे आलो आहे. तुझ्या मनातील वेदना संपवून टाक, कारण मी आलो आहे. बाळा, जेव्हा माझे आशीर्वाद येतात तेव्हा तुमच्या आयुष्यात कुठेही अंधकार राहत नाही. तो दिव्य प्रकाश आणि ते आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात बहर आणतात आणि तुम्ही आनंदित होता. ज्याप्रमाणे तुम्ही हे सुंदर चित्र पाहत आहात की मी आणि त्यातील काही गोष्टी तुम्हाला तुमच्याकडे आकर्षित करत आहेत. तुम्ही जर ते पाहिले आहे तर तुम्हाला नक्कीच ते प्राप्त होतील. तुम्हाला माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही ज्या काही आर्थिक मदतीसाठी देवाला प्रार्थना करत आहात ते मार्ग उघडले जातील. काही क्षण तुमचे आर्थिक परिस्थिती बदलण्याचे असणार आहेत, त्यात ते सामर्थ्य आहे. तेव्हा तुमच्या दृष्टीला या क्षणाला स्वामींच्या चरणावर दृढ करा. तुमच्या वेदना, दुःख, तुमचे आर्थिक प्रश्न सुटू लागतील. तुम्हाला मार्ग दिसू लागतील. देव ते तुम्हाला दाखवतील. तुम्ही जर या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला आध्यात्मिक संदेश ऐकत आहात तर देव तुमची ऊर्जा वाढवतील. तुमच्या अनेक समस्या नष्ट केल्या जातील. स्वामी माऊली तुम्हाला सुखाचा मार्ग दाखवतील, यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करोत, तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि प्रगतीचा मार्ग देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करतोय. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.